उल्हासनगरमध्ये भाजपा आमदार Ganpat gaikwad यांनी गोळीबार केलेला आहे. हिललाईन पोलीस स्टेशनमध्येच वरिष्ठ पोलीस निरीक्षकाच्या कॅबिनमध्ये हा गोळीबार झालाय. भाजपा आमदार Ganpat gaikwad यांनी शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख Mahesh Gaikwad यांच्यावर हा गोळीबार केलाय आणि या गोळीबाराप्रकरणी Ganpat gaikwad यांच्यासह तीन जणांना अटक करण्यात आली आहे. हा सगळा प्रकार जमिनीच्या वादातून घडल्याची माहिती मिळतेय. दरम्यान ठाण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमध्ये Mahesh Gaikwad यांच्यावरती सध्या उपचार सुरू आहेत. कल्याणचे शिंदे गटाचे खासदार श्रीकांत शिंदे यांनी Mahesh Gaikwad यांची रुग्णालयात जाऊन भेट घेतली आहे. दरम्यान कार्यकर्त्यांनी रुग्णालयाबाहेर मोठ्या प्रमाणावर गर्दी केली. भाजपच्या Ganpat gaikwad यांनी शिंदे गटाच्या Mahesh Gaikwad यांच्यावरती सहा गोळ्या झाडल्या होत्या. सध्या Mahesh Gaikwad यांची प्रकृती स्थिर आहे. पोलिसांनी आरोपी आमदार Ganpat gaikwad यांच्यासह तिघांना अटक केली आहे. तसंच आता या प्रकरणाचा पुढचा तपास ठाणे क्राईम ब्रांचकडे वर्ग करण्यात आलाय. भाजपा आमदार Ganpat gaikwad यांना ठाणे क्राईम ब्रांचच्या ताब्यात देण्यात आलंय. तर उल्हासनगरमध्ये ज्या जागेवर गोळीबार झाला त्या जागेवरून नेमका वाद नेमका काय आहे, या वादविवादाचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
उल्हासनगरमध्ये जो गोळीबार झाला त्याला कारण असलेल्या जमिनीच्या घटनास्थळी मी सध्या उपस्थित आहे. द्वारली हे गाव आहे, कल्याण तालुक्यातील हे द्वारली गाव आहे. याच परिसरातली ही जमीन आपण पाहू शकतो. या जमिनीवरून आमदार Ganpat gaikwad आणि शिवसेना शहर प्रमुख Mahesh Gaikwad तसेच राहुल पाटील यांच्यामध्ये वाद झाला आणि गोळीबार झाला. यामध्ये आता शिवसेनेचे Mahesh Gaikwad आणि राहुल पाटील यांना गोळ्या लागलेल्या आहेत, तर दुसरीकडे Ganpat gaikwad यांना या प्रकरणी अटक झालेली आहे. मात्र या जागेचं नक्की प्रकरण काय, तर येशू जाधव, कमलाबाई जाधव यांची ही जागा आहे. पावणे पाच एकरची ही जागा आहे. ही जागा आपण पाहिलं तर फेअर डील डेव्हलपर नावाच्या एका डेव्हलपरला विकण्यात आली. त्यानंतर पुन्हा एकदा त्याच मालकांनी ही दुसऱ्यांना देखील विकली आणि त्यामुळे या जमिनीचा वाद उफाळून आलेला आहे. कालच आपण पाहिलं तर या जमिनीवर Mahesh Gaikwad आणि जे जमिनीचे मालक आहेत ते या ठिकाणी आले होते आणि त्यांनी Ganpat gaikwad हे या जागेच्या आजूबाजूला बांधकाम करत होते, ते बांधकाम तोडला आणि या ठिकाणी गोंधळ घातला आणि त्यामुळेच हा वाद निर्माण झाला. Ganpat gaikwad यांचे सुपुत्र यावेळेला उपस्थित होते. सुपुत्रांना Ganpat gaikwad यांनी पोलीस स्टेशनला जाण्यास सांगितलं, मात्र पोलीस स्टेशनमध्ये त्यांची कोणतीही तक्रार घेतली नाही आणि पोलिसांनी दाद न दिल्यामुळे Ganpat gaikwad स्वतः पोलीस स्टेशनला काल हजर झाले होते आणि त्याच वेळेला Mahesh Gaikwad हे देखील होते आणि त्यांच्यामध्ये याच जागेवरून हा वाद झाला आणि त्यामधून गोळीबार झाल्यानंतर आता दोन जण जखमी आहेत, तर आमदार Ganpat gaikwad यांना सध्या अटक झालेली आहे. ही जागा या गोळीबाराचं कारण बनलेली आहे, या वादविवादाचं कारण बनलेली आहे. त्यामुळे आता या जागेचा वाद नक्की पुढे हा प्रकरण आहे तो कुठवर नेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
कॅमेरामॅन रुपेश शेलारसह मी अल्पेश करकरे, ABP Maza, Ulhasnagar.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.